MHTCET 2024 निकालासंदर्भात काही अपडेट या प्रसिद्ध झालेल्या आहे. 19 जून 2024 रोजी mahacet.org या वेबसाईटवरती एक जाहीर सूचना प्रसिद्ध झालेली आहे. MHTCET 2024 सामायिक प्रवेश परीक्षा निकालाबाबत शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी शिक्षण या पदवी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता सामायिक प्रवेश परीक्षा MHTCET 2024 online प्रवेश परीक्षा घेण्यात आलेली असून त्याचा निकाल दिनांक 16 जून 2024 रोजी CET कक्षाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेचा निकाल पर्सेंटाईल पद्धतीने लावण्यात आलेला असून संबंधित पर्सेंटाईल काढण्याची पद्धतीबाबत दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी परिपत्रक उमेदवार, पालक, संस्था यांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तसेच उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उमेदवारास देण्यात आलेली संबंधित सामायिक प्रवेश परीक्षेची प्रश्नपत्रिका, उमेदवारांनी दिलेली उत्तर व अचूक उत्तर उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तसेच उमेदवारांकडून प्रश्न व उत्तरांबाबत काही आक्षेप असल्यास ऑनलाईन पद्धतीने आक्षेप नोंदणी करून घेण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने सदरील आक्षेपांचे निराकरण करून दिनांक 7 जून 2024 रोजी जाहीर सूचना प्रसिद्ध केलेली आहे. सदर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पर्सेंटाईल पद्धतीने तयार झालेला निकाल विशेष तज्ज्ञांकडून पडताळणी करून लावण्यात आलेला आहे. संबंधित उमेदवारांकडून प्राप्त विनंती अर्जांचे शंका निराकरण राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत करण्यात येत आहे. याबाबत उमेदवार, पालक, संस्था यांनी निकालाबाबत कोणतीही साशंकता बाळगू नये. आयुक्त, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.